नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब, ॲडव्होकेट ओंकार परदेश साहेब आहेत. त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. लोकांना आर्थिक अडचणी असतात. त्या आर्थिक अडचणी भागवण्यासाठी ते बँकेकडे, पतसंस्थेकडे पैशाची मागणी करण्यासाठी, कर्ज काढण्यासाठी जातात. तेव्हा बँक, पतसंस्था ही काही विशिष्ट कागदपत्रे मागवते. त्यापैकी काही कागदपत्रांची माहिती आपल्याला नसते. त्याबद्दल मग अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण ॲडव्होकेट विशाल गावडे साहेबांशी चर्चा करणार आहोत. तर वकील साहेब, आपण कर्ज घेण्यासाठी कोणती कोणती कागदपत्रे लागतात?
नमस्कार मित्रांनो, तर कर्ज घेण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या वित्तीय संस्था उपलब्ध आहेत, जे की नॅशनलाइज बँका आहेत, पतसंस्था आहेत, सहकारी संस्था आहेत, प्रायव्हेट फायनान्स आहेत. तर अशा प्रकारच्या वित्तीय संस्थांकडून कर्ज घेण्यासाठी जे कागदपत्र लागतात त्या कागदपत्राबाबत आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तर कर्ज कर्ज घेताना तुमच्या ओळखीचा पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा म्हणून काही कागदपत्रे लागतात, जसे की Aadhaar card, PAN card, passport, bank statement आणि पगार स्लिप. तर त्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण ओळखीचा पुरावा म्हणून आपण कुठली कागदपत्र वापरू शकतो अथवा कुठली कागदपत्र वापरली पाहिजेत याबाबत माहिती घेणार आहोत. तर ओळखीच्या पुराव्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आधार कार्ड, जे की सर्वांकडे सहज सहजरित्या उपलब्ध होतं. Aadhaar card, PAN card, passport, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन, पत्त्याचा पुरावा. तर आपण ॲड्रेस प्रूफ म्हणून काय डॉक्युमेंट वापरायला पाहिजेत ते देखील आपण या पुढे पाहणार आहोत. उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये काय काय येतं हे आपण पाहणार आहोत. तर उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये पगार स्लिप म्हणजेच की सॅलरी स्लिप, बँक स्टेटमेंट आणि त्यासोबत फॉर्म सिक्स्टीन, फॉर्म सिक्स्टीन आयकर विवरण म्हणजेच income tax return I T R, व्यवसाय कागदपत्र म्हणजे बिझनेस डॉक्युमेंट्स पाहिजेत. आणि या सगळ्यांसोबत इतर आवश्यक कागदपत्रे अजून काय आहेत तर अदर रिक्वायरमेंट डॉक्युमेंट्स जे आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. तर कर्जासाठी लोन ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे कर्ज मागणीचा अर्ज देणे गरजेचं आहे. त्यासोबतच केवायसी, केवायसी कागदपत्रे असली पाहिजेत. मालमत्तेचे कागदपत्र म्हणजे प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट. जर मालमत्तेवर कर्ज घेत असाल, मॉर्गेज लोन घेत असाल तर तुम्हाला डॉ प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. गुंतवणुकीचे पुरावे म्हणजे तुम्ही या अगोदर कुठे गुंतवणूक केली होती त्या गुंतवणुकीचे पुरावे म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्रूफ्स असले पाहिजेत. सह अर्जदाराचे कागदपत्र असले पाहिजेत. म्हणजे आपण जर कर्ज घेतोय आणि तुमच्या उत्पन्नापेक्षा जर तुमच्या कर्जाचा हप्ता जास्त होत असेल तर त्यासाठी बँक आपल्याकडून को अप्लिकंट घेतो. को अप्लिकंट म्हणजे की नॅशनलाइज बँक कुठल्याही एकट्या महिलेला कर्ज देत नाही. तर एखादी महिला कर्जदार असेल तर तिला को अप्लिकंट असणं गरजेचं आहे. को अप्लिकंट म्हणजे कोण होऊ शकतं तर को अप्लिकंट मध्ये तिचे वडील अथवा तिचा मुलगा अथवा तिचा पती हे आपण को ॲप्लिकंट म्हणून घेऊ शकतो. तर त्या को ॲप्लिकंटचं सुद्धा हेच डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर कुठल्याही नॅशनलाइज बँकेत अथवा कुठल्याही वित्तीय संस्थेकडे जर कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज घेण्यासाठी या डॉक्युमेंट सोबत सगळ्यात पहिल्यांदा आपले सिबिल रेकॉर्ड क्लिअर असले पाहिजे. तर सिबिल रेकॉर्ड क्लिअर असणे म्हणजे काय की या अगोदर कुठल्याही वित्तीय संस्थेसोबत तुम्ही कर्ज घेऊन त्यांची परतफेड केली नाही अथवा जर बाउन्सेस झाले असतील अथवा तुमच्या विरोधात दिवाणी न्यायालयामध्ये कुठलीही केस दाखल करावी लागली असेल रक्कम वसुलीसाठीची, तर ते आपल्याला नवीन कर्जासाठी चालणार नाही.
आता जसं तुम्ही म्हणालात की सिबिल स्कोअरमुळे बँक कर्ज नाकारू शकते, तर असं कर्ज नाकारण्यासाठी बँकेकडे काही अशी ठराविक कारणे आहे का किंवा कोणत्या गोष्टीवरून कर्ज नाकारू शकते, असं काही ठरलेलं आहे का बँकेचं?
तर मी आत्ताच मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कर्ज नाकारायचं सगळ्यात पहिलं कारण असू शकतंय ते म्हणजे सिबिल. आणि दुसरं कारण असं आहे की जर तुमचा इन्कम आणि कर्ज, कर्जाची जी रक्कम आहे आणि त्याला लागणारा जो हप्ता आहे म्हणजे इन्स्टॉलमेंट, इन्स्टॉलमेंट आणि कर्जाची रक्कम ही जुळती असायला पाहिजे. अन्यथा जर तुमच्या इन्कमपेक्षा जर इन्स्टॉलमेंट मोठी होत असेल तर तुम्हाला बँक कर्ज देणार नाही.
अच्छा. जर ब- ज्यावेळेस आपण कर्ज घेतो त्यावेळेस काही बँका हा फोर्स करतात की आमच्याकडून इन्शुरन्स काढा, कर्जाचे इन्शुरन्स, तर ते इन्शुरन्स काढणे गरजेचं असतं का?
नाही नाही असा काही कुठलाही नियम नाही आहे की कुठलंही कर्ज घेताना आपण इन्शुरन्स केलाच पाहिजे. त्यामुळे इन्शुरन्स करण्याची काही गरज नाही आहे.
अच्छा. जर इन्शुरन्स केलं तर त्याचे काही बेनिफिट्स आहेत का?
हा, जर इन्शुरन्स केलेला कधीही चांगला, म्हणजे आपण जो इन्शुरन्स करतोय तो इन्शुरन्सचा प्रकार कुठला आहे तो महत्वाचा आहे.
हं.
तो इन्शुरन्स मेडिकल आहे.
तर आज आपल्याला ॲडव्होकेट विशाल गावडे साहेबांनी बँकेविषयी कर्ज घेण्यासाठी जी महत्त्वाची कागदपत्रे लागतात त्याबद्दल, तसेच कर्जाचे वेगवेगळे प्रकार, त्याचे काय काय म्हणजे इन्शुरन्सचे प्र फायदे, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. आपल्याला अशा प्रकारची माहिती आवडली असेल, ही अशा पद्धतीची अजून माहिती घ्यायची असेल तर आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला फॉलो करा, कोर्ट कचेरी फेसबुक पेजला फॉलो करा, कोर्ट कचेरी इंस्टाग्राम पेजला फॉलो करा व लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा.